नमस्कार, अदालत टाइम मधून सलोनी ठाकूर. महाराष्ट्रात निवडणुकांचे वारे वाहू लागले असताना राजकारणात आरोप प्रत्यारोपांचाही मालिकाही सुरू झालेली आहे. भाजपा नेते आणि मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी आज पत्रकार परिषद घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर जोरदार हल्लाबोल केला. महाजन यांनी स्पष्ट शब्द म्हटलं की ठाकरे बंधूंनी निवडणुकीच्या तोंडावर जनतेची दिशाभूल करतात. त्यावेळी त्यांनी ठाकरेंच्या वागणुकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यांना केवळ सत्तेच्या राजकारणात रस असून जनतेच्या प्रश्नांशी काही घेणंदेणं नसल्याचा आरोप केला. पाहूया गिरीश महाजन काय म्हणाले.
पाहिजे ना, अध्यक्षाकडे द्यायला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं नुसते हवेत गोळीबार करू नये, त्यांनी स्पष्ट स्पष्ट काय ते सांगावं. उगाच लोकांना संभ्रम निर्माण करायचा, उगाच काहीतरी हवेत गोळीबार करायचा, त्यापेक्षा काय असेल तर एकदा आमोरसमोर होऊन जाऊ द्या.
शिवसेना ही जमिनीची दोस्त आहे, त्यामुळे शिवसेनेला कोणीच संपू शकत नाही असं उद्धव ठाकरे म्हणतात आपल्यावर.
आता अजून काही संपायचं बाकी राहिलंय का? आणि मला वाटतं तुम्ही ज्या ब्रँडचा विषय करताय, ज्या शिवसेनेचा विषय करताय, तुमचे राहिलेलेच नाही आता. तुमचा ब्रँड त्यावेळेला संपला ज्या वेळेला तुम्ही काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलात. म्हणजे एकोणीसला तुम्ही आमच्याबरोबर राहिलात, निवडून आलात, पंचावन्न लोक तुमचे आलेत, आमचे तर एकशे सहा सात लोक आलेले होते त्यावेळेला. एवढे लोक आल्यावर सुद्धा तुम्ही आम्हाला सोडून त्या ठिकाणी गेलात आणि काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलात, त्यावेळेला तुमचा ब्रँड संपला. मान्य स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे होते त्यावेळेचा विषय वेगळा होता, त्यांचे विचार वेगळे होते, त्यांची आयडिओलॉजी वेगळी होती. पण तुम्ही तर सत्तेसाठी, खुर्चीसाठी एका साध्या तुम्ही काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या मांडीवर जाऊन बसलात आणि म्हणून तो ब्रँड तेव्हा तुमचा संपलेला आहे. मला वाटतं एवढे पराभव तुम्ही तर म्हणजे झाले, त्यानंतर तर तुम्ही शिकायला पाहिजे की आता आपला ब्रँड राहिला कुठे, हा ब्रँड कुठे राहिलेला नाही. आणि खरं आहे, मार्केटमध्ये असे ब्रँड येतात जातात येतात जातात, काही काळाच्या पडद्याआड होतात, तशातला हा प्रकार आहे.
तुम्ही हिंदी भाषा आणण्याचा प्रयत्न केला तर दुकानच नाही तर शाळाही बंद करणार, राज ठाकरेंचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट आव्हान आहे. तर मुंबईला महाराष्ट्रापासून दूर करून गुजरात जवळ नेण्याचा डाव असल्याचा राज
मला वाटतं निवडणुका आल्या की हा विषय मात्र एक पक्का आहे, वर्षानुवर्ष मी बघतो. तर मला पस्तीस वर्ष आले मी आमदार आहे, मी नेहमी बघतो महाराष्ट्रापासून मुंबईला तोडायचं आहे, वेगळं करायचं आहे. परवा सुद्धा माननीय मुख्यमंत्री मोदींनी विधानसभेत सांगितलं की कोणाच्या बापाची हिंमत नाही, बापाच्या बापाचे नाही, बापाच्या बापाचे नाही, बापाच्या बापाचे नाही, बापा दहा वेळा त्यांनी सांगितलं बापाच्या पंजोबाची बंड नाही. आता एवढं सांगून कोणाच्या लक्षात येत नसेल आणि फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, मराठी मतांवर डोळा ठेवून मुद्दाम अशा प्रकारची स्टेटमेंट करत असतात.
मुंबईच्या समुद्रात डुबो डुबो के मारेंगे असं भाजप खासदार निशिकांत दुबे म्हटले होते, त्यालाच राज ठाकरे म्हटलेले आहे की मराठी माणसाला पटकन मारण्याची भाषा करणाऱ्या दुर्गांना जसंच तसं उत्तर देऊ.
नाही, मला वाटतं तुमचं आपसातलं काय असेल ठीक आहे, पण हा देश आपण सगळा आपण एकत्र आहोत, आपण सगळे एक आहोत. आपल्या देशामध्ये अनेक भाषा बोलल्या जातात, अनेक सगळे सगळ्या धर्माचे लोक आहेत आणि आपल्याला असं करून चालणार नाही ना. मला असं वाटतं आम्ही जर उद्या दिल्लीत गेलो आणि आम्ही फक्त म्हणू की मराठीतच बोला किंवा आम्ही मराठीतच बोलू, चालणार आहे का? मला वाटतं संवादाचं सगळ्यात जास्त चांगलं माध्यम आज हिंदी आहे, ते आपल्याला मान्य करावं. महाराष्ट्रात निश्चित आमची भाषा मराठी आहे, आम्हाला मराठीचा अभिमान आहे, पण आता बाहेर गेल्यावर तर हिंदी बोलावं लागेल. संवाद करायचा असेल, तुम्ही दिल्लीत गेलात, उद्धवजी दिल्लीत गेलात तर मराठीत बोलतात का? त्यामुळे मला असं वाटतं की एवढा द्वेष करून आपल्याला चालणार नाही. आपल्या भाषेचा आपल्याला अभिमान आहेच, मराठी आमची भाषा आहेच, पण दुसऱ्या भाषेविषयी ह्या एक संघ देशामध्ये आपण राहत आहोत, मग ती कुठली भाषा असो, दुसरी ती तामिळी असो का कन्नडी असो का केरळची असो का हिंदी असो, मला वाटतं असा द्वेष करून चालणार नाही. आम्ही आमच्या भाषेत शिकावं, आमच्या भाषेमध्ये आम्ही काय बोलावं, हा बिलकुल आमचा अधिकार आहे, आमचा स्वाभिमान आहे. पण असा इतका द्वेष निर्माण करून फक्त निवडणुका आल्या की हे विषय का निघतात मला हे समजत नाही.
निवडणूक आयोग म्हणजे एक दगड आहे, त्या दगडाला जर सिंदूर लावला म्हणजे शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह हे त्या दुसरं कोणाचं होत नाही. ठाकरे कुटुंब हे नेहमी संघर्ष करत आले आणि संघर्ष करत राहणार.
त्या निवडणूक आयोगाला वारंवार शिव्या द्यायच्या, त्यांनाच कोसायचं. निवडणुकीचा निकाल आपल्या विरोधात लागला की बस निवडणूक आयोग बोगस, मतपेट्या बोगस. मग लोकसभेला का नाही म्हटलं असं तुम्ही? आम्ही तर काही म्हणलं नाही एवढा पराभव झालेला आमचा, आम्ही इतके मागे पडलो लोकसभेला अपेक्षेपेक्षा, त्यावेळेला आम्ही काही बोललो नाही. तुम्हाला एवढं यश मिळालं, मग त्यावेळेला तुम्ही का नाही त्याच्याविषयी बोललात? का तुम्ही मतपेट्यांबद्दल बोलला नाही? का तुम्ही निवडणूक आयोगाबद्दल काही अर्वाच्य शब्द काढले तेव्हा तुम्हाला गोड वाटलं, आणि आता हारले, लोकांनी तुम्हाला नाकारलं की मग मात्र निवडणूक आयोग, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट हे सगळे तुम्हाला नालायक दिसत आहेत. मला वाटतं म्हणजे काय बोलावं आहे त्यांच्याबद्दल मला खरं कळत नाही.
भाऊ विधान भवनात फोटो सेशनच्या वेळी
राष्ट्रवादी विलीनीकरणाची वेळ आली तर राष्ट्रवादी विलीनीकरणाची वेळ आली तर भारतीय जनता पार्टीशी चर्चा करावी लागेल असं सुनील तटकरे म्हणतात.
तो त्यांचा प्रश्न आहे, ते अध्यक्ष आहेत पक्षाचे, हा त्यांचा विषय आहे ना, कोणाशी चर्चा करू कोणाशी चर्चा करू नये, हा त्यांचा विषय मला असं वाटतं.
भाऊ विधान भवनात फोटो सेशनच्या वेळी अ, मुख्यमंत्र्यांची आणि उद्धव ठाकरेंची अतिशय उत्स्फूर्तपणे भेट झाली, पण त्या ठिकाणी मात्र एकनाथ शिंदे यांनी जी आहे ती नजरानजर टाळलेली आहे आणि तो व्हिडिओ पण मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो.
भाऊ, उज्ज्वल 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 निकमांना
ठीक आहे ना, मग काय आता मुख्यमंत्री मुख्यमंत्री तर देवेंद्रजी आहेत, अनेक वेळा यावेळेला मला वाटतं तीन चार वेळा त्यांच्या भेटी झाल्यात समोरासमोर. आता त्याला काय, आता माझ्याही काही लोकांची भेटाभेटी झाली की आम्ही भेटतो बोलतो, पण काही लोकांची भेटत टाळतो.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे भेटी कोणाला टाकतात?
आता हे तुम्हाला सांगायची गरज नाही, त्यामुळे प्रत्येकाचे संबंध वेगवेगळे असतात.
भाऊ, उज्ज्वल निकम यांना राज्यसभेची उमेदवारी मिळाली, निवड झालेली आहे. अं, त्यांची केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची देखील चर्चा जी आहे ती रंगली आहे.
मला वाटतं त्यांचं तर सर्वप्रथम मी अभिनंदन, मी फोनवर लगेच बोललो त्यांच्याशी, अभिनंदन केलं. मी थोड्या मताने त्यांचा पराभव झाला, त्याचं दुःख आम्हाला सर्वांनाच होतं. उज्ज्वल निकमजी माझे चांगले वैयक्तिक मित्र आहेत सुरुवातीपासून, आणि आज ते राज्यसभेवर त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि मला असं वाटतं की राज्यसभेवर ते गेले तर ते फक्त खासदार म्हणून त्यांना घेतलं नसेल, ते एक निष्ठा चांगले वकील आहेत, त्यांनी खूप चांगलं काम राज्यामध्ये, देशामध्ये, विशेष करून अतिरेक्यांच्या बाबतीमध्ये किंवा जे सगळे देशद्रोही आहेत त्यांच्या बाबतीमध्ये अनेक केसेस ते लढलेले आहेत. होऊ शकतं, काय अशक्य नाही.
पण पण त्यांना जर मंत्रिपद मिळालं तर जिल्ह्यामध्ये दोन केंद्रीय मंत्रिपद होणार आहे, त्यामुळे कोणतरी रक्षा खडसे यांच्या मंत्रिपदाला धोका मानला जातो.
हां, नाही मला काही तसं वाटत नाही हे तर दिलं म्हणून याला धोका. तर आमची आम्ही पण भाजपचे दोन लोक आहोत ना इथे, त्यात काय राज्यामध्ये पण आहोत आम्ही इथे, एकेका राज्यामध्ये एकेका पक्षाचे तीन चार चार मंत्री आहेत. मला नाही वाटत कुठं धोका वगैरे असेल म्हणून. शेवटी पक्षश्रेष्ठी आहेत, त्याच्या बाबतीत कोणाला मंत्री करायचं का नाही करायचं, कोणाला काढायचं कोणाला ठेवायचं ते ठरवतील.
भाऊ, जळगावमध्ये ठाकरेंचे जे माजी नगरसेवक आहे तर ते भाजपमध्ये प्रवेश आहे आणि त्यांना अंतर्गत भाजपमधून विरोध होत आहे अशी सध्या बातमी आहे.
ते तेरा.
काय तथ्य काय?
माझ्याकडे अजून काही चर्चा नाही या विषयावर, कोणी खाली चालली असेल त्या ठिकाणी चर्चा मला माहिती
हो, अधिवेशनामध्ये बघायला गेलं तर आमदारांनी केलेली तक्रार की ड्रग्सचं मोठं रॅकेट्स आणि पोलीस यशस्वी नाही आहे असं देखील आमदारांनी तक्रार केली. सत्ताधारी आमदार जळगावच्या शहरामध्ये गुन्हेगारी वाढले असं चर्चा केली.
असू शकेल. आता त्यांच्याकडे काही गुटखा पकडला काही पकडलं तर त्यावर ते बोलले असतील, बोलले
पण पोलीस पोलिसांच्या दाव्यानं.
नाही. मी तर या बाबतीमध्ये खूप खरं म्हणजे ड्रग्जवर आपण बंदी टाकलेली आहे, त्या बाबतीमध्ये खूप कडक धोरण अवलंबलं पाहिजे मला असं वाटतं. काही ठिकाणी चोरून मापून ते चाललेलं आहे. मी त्या दिवशी एस पींशी बोललो आणि अनेक वेळा बोलतो की तुम्ही या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या बंद करा. अतिशय या बाबतीमध्ये कुठलीच आहे काय मग मग गायींच्या विषयीचा आमच्या गोमातेचा विषय असेल, आमच्या ड्रग्सचा विषय त्या ठिकाणी असेल, काही त्या कुठल्या कॅप्सूल गोळ्या निघालेल्या आहेत त्यासुद्धा त्याचाही वापर होतोय. आणि मला असं वाटतं की अतिशय कडक धोरण, कारण आजची युवा पिढी जी आहे, नवीन पिढी जी आहे, मला वाटतं या सगळ्या सेवनामुळे बरबादीला लागेल आणि म्हणून याविषयी कडक धोरण पोलिसांनी घेतलंच पाहिजे आणि मी त्या बाबतीमध्ये त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
भाऊ, आपल्या मतदारसंघातून आज पंढरपूरसाठी वारकरी निघतायत.
आता आम्ही जवळपास दहा हजार वारकरी आमचे पंढरपूरला जातात आज आहे आणि पंचवीस तारखेला आहेत. काही बसेसही गेलेले आहेत, आता काही ट्रेनने वारकरी जात आहेत. चांगलं आहे, म्हणजे आषाढीच्या वेळेला खूप मोठी गर्दी त्या ठिकाणी असते, पांडुरंगाचं दर्शनही होत नाही, नीट स्नानही होत नाही आणि म्हणून त्यानंतर आमच्या लोकांनी ठरवलं की आपण नंतर जाऊ, आम्हाला एक ट्रेनची व्यवस्था करून द्या. मग आम्ही त्यांना ट्रेनची व्यवस्था करून दिलेली आहे. सगळे वारकरी त्या ठिकाणी जात आहेत, मी सपत्नीक त्यांच्यासोबत त्या ठिकाणी जातोय.
तुम्ही पण जाताय.
विठ्ठलाला काय सांगताय, कारण पावसाने आपल्याकडे
तर त्याला आषाढीला घातलेलं, पण आता मी ते सांगेल पांडुरंगाला की बाबा आता चांगला पाऊस पडू दे, पेरण्या चांगल्या झाल्या, उगवलं चांगलेलं आहे, पण आता थोडं पावसाने दडी मारल्यामुळे त्या ठिकाणी शेतकरी अडचणीत आलेला आहे, पिकं सुद्धा खूप अडचणीत आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की आता एक दोन दिवसात पाऊस पडलाच पाहिजे. आता उद्या बघतो पांडुरंग त्यांना तर मी साकडं घालतो, निश्चित युरियाचा तुटवडा
युरिया आणि डीएपीचा पण तुटवडा आहे. आठ दिवसामध्ये तीन.
हा तीन तीन रॅक लागलेत आता, पण थोडा अजूनही थोडा तुटवडा, कारण विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित केला, कॅबिनेटमध्ये सुद्धा आम्ही वारंवार हा विषय बोललेलो आहे, वरती कंपन्यांना आम्ही सगळे वॉर्निंग दिलेले आहेत वरिष्ठ पातळीवरून. मला वाटतं की या चार पाच दिवसामध्ये कुठे तुटवडा राहणार नाही.
पद्मले पद्म.
भाऊ, जळगाव जिल्ह्यामध्ये अं, गिरणा जरी पाणी सोडलेलं असेल तर मोठ्या प्रमाणात रेतीचा सर्रास वाळू उपसा चालू आहे. आपला गडगाव बांबोरी जो पूल आहे मुंबई नागपूर हायवेला, त्या पुलाला धोका पण निर्माण झालेला आहे.
हे असं असेल तर गोष्ट गंभीर आहे. मला सध्या माहिती काढा आपण बघताय, मी महिनाभर बाहेरच होतो, पंढरपूरला चार पाच दिवस होतो, त्यामुळे शनिवार रविवारी मी इथे आलो नाही. त्यामुळे निश्चित आपण सांगताय तर मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलतो, पोलिसांशी खात्याशी बोलतो आणि या संदर्भामध्ये अतिशय कडक धोरण आम्ही स्वीकारतो.
पद्मलय तीर्थक्षेत्र विकासासाठी आपला.
हो.
पुन्हा एकदा बातमीकडे. गिरीश महाजन म्हणाले की सत्तेत असताना काहीच न करणारे आता निवडणुकीच्या आधी पुन्हा भावनिक खेळी करत आहेत, पण महाराष्ट्राची जनता आता सजग आहे. अशा खोट्या भावनिक ड्रामांना बळी पडणार नाही. पत्रकार परिषदेत त्यांनी राष्ट्रातील भाजप सरकारच्या विकास कामांवरही भर दिला आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.